वृषभ राशीचा स्वभाव. वृषभ राशीचे लोक स्थिर, विश्वासू आणि धैर्यवान असतात. ते भौतिक सुखांचा आनंद घेणे पसंत करतात आणि त्यांच्याकडे एक सुंदर जीवन जगण्याची क्षमता असते. वृषभ राशीच्या प्रमुख वैशिष्ट्ये: स्थिर आणि विश्वासू. वृषभ राशीचे लोक आपल्या मित्रांवर आणि कुटुंबावर विश्वास ठेवतात आणि तेही त्यांच्यावर विश्वास ठेवतात. धैर्यवान. ते कठोर परिश्रम करून आपले लक्ष्य साध्य करतात. त्यांना अडचणींना तोंड देण्याची क्षमता असते. भौतिकवादी. त्यांना सुंदर वस्तू, चांगले खाणे आणि आरामदायक जीवन जगणे आवडते. प्रामाणिक. ते नेहमी सत्य बोलतात आणि विश्वासार्ह असतात. संगीत आणि कला. त्यांना संगीत आणि कला आवडते. ते स्वतः कलात्मक असू शकतात. वृषभ राशीच्या व्यक्तित्वाचे चित्रण. वृषभ राशीच्या लोकांना काय आवडते? प्रकृती, बागकाम, संगीत, चांगले खाणे, आराम. वृषभ राशीच्या लोकांना काय आवडत नाही? अचानक बदल, अस्थिरता, आळशी लोक, झटपट निर्णय. वृषभ राशीचे नकारात्मक गुण: जिद्दी, मंदगती, स्वार्थी, संवेदनशील. वृषभ राशीचे सकारात्मक गुण: धैर्यवान, विश्वासू, प्रामाणिक, स्थिर. वृषभ राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात यशस्वी होतात? वित्त, इंजिनिअरिंग, कला, संगीत, कृषी. वृषभ राशीचे प्रेमजीवन. वृषभ राशीचे लोक प्रेमात विश्वास ठेवतात आणि ते एक स्थायी संबंध शोधत असतात. ते आपल्या पार्टनरला खूप प्रेम करतात आणि त्यांची काळजी घेतात. वृषभ राशीचे मित्र. वृषभ राशीचे लोक विश्वासू आणि समर्पित मित्र असतात. ते आपल्या मित्रांसाठी काहीही करतील. वृषभ राशीचे कुटुंब. वृषभ राशीचे लोक आपल्या कुटुंबाला खूप महत्त्व देतात. ते आपल्या कुटुंबासाठी काहीही करतील. वृषभ राशीचे आरोग्य. वृषभ राशीच्या लोकांना गळा, कान आणि नाक यांच्या समस्या होऊ शकतात. त्यांनी स्वस्थ आहार घ्यावा आणि नियमित व्यायाम करावा. वृषभ राशीचे करिअर. वृषभ राशीचे लोक कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. त्यांना स्थिर आणि सुरक्षित करिअर आवडते. वृषभ राशीचे जीवन. वृषभ राशीचे लोक एक सुंदर आणि आरामदायक जीवन जगतात. ते भौतिक सुखांचा आनंद घेतात आणि आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवतात.